ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
तर नळाला बारीक बारीक आले, एक एक दोन तीन हांडे भरले की पाणी जाते.
मग आज कोणी दिलं पाणी?
हा, आज तर पाणीच नाही आलं. की आता ना फिरोज पठाणनी दिले. पाणी नसले की चिडचिड होती, सगळी कामं थटून राहतात.
बाहेरच घ्या ना.
जर पाणी पाण्याशिवाय कामच होत नाही ना.
बरं, फिरोजभाई कधीपासून पाणी देतात इकडे?
हे बरेच दिवस झाला आता देत आहेत ते पाणी.
फोन केल्या की लगेच पाणी येतं?
हा, येतं की फोन केले की देतात, पाणी देतात ते. सगळ्या सोय करतात ते, पाण्याची वगैरे सोय होती त्यांच्याकडून, पण नळाला पाणी यायला पाहिजे ना रोज.
आम्ही तृप्ती हाऊसिंग सोसायटी शिवशंभू अपार्टमेंटमधून बोलत आहे. तर जानेवारी महिन्यापासून आमच्या इथं पाण्याचा प्रॉब्लेम चाललेला आहे आणि फिरोजभाई पठाण यांच्याकडून आम्हाला पाणी पुरवलं जातं. दर आठवड्यातून एकदा तरी त्यांचा टँकर असल्यामुळंच आम्हाला पाणी भेटतं.
किती महिने झालं भाई तुम्हाला पाणी पुरवठा जातो?
आता हा पाचवा महिना झाला, पाच महिने झाला त्यांचा टँकर चालू आहे.
पाच महिने झालं पाणी आम्हाला पुरवते.
प्रत्येक आठवड्यातून एकदा भाई पाणी.
आठवड्यातून एक एक टँकर असतोय.
आठवड्यातून एक टँकर त्यांचा आहेच, मागवलाच जातो.
त्यांच्या इथं कचरा गाडी एक येते, घंटागाडी दररोजची त्यांची एक येते. आणि दुसरं म्हणजे पाणी आम्हाला वॉटर सप्लायपेक्षा त्यांच्या पाण्याचा सप्लाय होतो हे महत्त्वाचं.
पाणी ते महत्वाचं. पाणी पाणी म्हणजे जीवन आहे.
हे दोन तरी आम्हाला त्यांच्याकडून.
त्याच्यासाठी आम्ही आम्हाला ते त्यांचे धन्यवाद आणि आभार मानतो.
आणि आम्हाला काही जरी अडचण आली, पाण्याचा आमचा प्रॉब्लेम चाललेला त्यावेळेस आम्ही त्यांना कंप्लेंट केली की आमच्या इथं पाणी येत नाही.
तरी आम्हाला लगेच लगेच म्हणजे लगेच ते आमचे करतात.
त्यावेळेस प्राधिकरणाच्या लोकांशी ते बोलले, शिंदे साहेबांशी डायरेक्ट ते बोलले आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासंदर्भात सांगितलं. कधी कधी मग त्याच्यामुळं त्यांच्या त्या प्रयत्नामुळे आम्हाला पाणी येतं.
वाटतं.
गेले दोन तीन महिने झाले इथे पाण्याची समस्या खूपच आहे. संपूर्ण एरियात, विलासपूर ग्रामपंचायतीच्या सगळ्या एरियात, गोळीबार मैदान एरियात. त्यामुळे पाणी नसल्यामुळं सगळी कामं अडकून असतात, कामावर जायला उशीर होतो, सगळ्या लाख भानगडी होतात. या दोन महिन्यात फिरोजभाई पठाणांकडून आम्हाला जवळजवळ पंधरा ते वीस वेळा टँकरनं पाणी पुरवठा झाला, जेव्हा जेव्हा पाणी नसेल तेव्हा. जीवन प्राधिकरणाची माणसं अजिबातच इथं लक्ष द्यायला तयार नाही आहेत अजिबात. अक्षरशः आम्ही तिथे ऑफिसला गेल्यानंतर आम्हाला सांगितलं की तुम्हाला पाणी देणारच नाही आम्ही या लाईनवर, कारण का आम्ही देऊ शकत नाही, असले विचित्र प्रकारची उत्तरं दिली होती. मागं फिरोजभाई पठाणांनी आणि जीवन प्राधिकरणाच्या ह्याच्यात मोर्चा काढला होता. त्या मोर्चानंतर जवळजवळ आठ ते दहा दिवस चांगला पाणी पुरवठा झाला. म्हणजे जीवन प्राधिकरणाकडे पाणी उपलब्ध आहे, फक्त त्यांची द्यायची इच्छा नाही आहे किंवा त्यांचे काहीतरी वेगळे ह्याच्यात आ हितसंबंध गुंतलेले आहेत दुसऱ्या लोकांना, ज्यांच्याकडून त्यांना फायदा होत असेल त्यांना ते पाणी पुरवठा करतायत. गेले आता रविवारपासून इथे एक थेंबसुद्धा पाणी पुरवठा झालेला नाही ह्या भागात.
मी सुरेखा विलास निवडुंगे, सारंग सोसायटी गोळीबार मैदानमध्ये राहते. माझ्याकडे एवढी गैरसोय आहे पाण्याची की माझ्याकडे टाकी नाही आणि माझ्याकडे फक्त दोन बॅलर आहेत. गेले चार दिवसामध्ये अक्षरशः म्हणजे एवढी छोटी छोटी दहा दोन लहान मुलं आहेत, त्यांनासुद्धा टॉयलेटला कशालाच पाणी नाही. एवढे बेकार दिवस काढले की दोन दिवस आम्ही जेवणसुद्धा घरात बनवलं नाही का, तर जेवण बनवल्यानंतर भांडी घासायला पाणी नाही. टॉयलेटला तर सोडूनच द्या, पण जेवायला पण आम्ही बाहेरनं वडापाव वगैरे काय पण असं आणून खातोय. दोन तीन दिवस झाले आमची अशी परिस्थिती आहे. आणि आता आम्हाला फिरोजभाई पठाणांनी जे आमच्यासाठी सहकार्य केलं, हे दोन तीन बॅलर दोन तीन भांडी जे भरून दिले मला टाकी नसल्यामुळं, त्यासाठी मी त्यांची फार आभारी आहे आणि त्यांच्या पाठीशी सदैव उभी राहणार. काही कुठलंही काम असू दे, कसंही असू दे, तरी कधीही हाक मारू दे, कुठल्याही वेळेला हाक मारू दे, मध्यरात्रीला हाक मारू दे, तिथं मी हजर राहणार. कारण आज त्यांचे जे उपकार आहेत, त्यांनी जे मला पाणी दिलेलं आहे ना, लाख मोलाची गोष्ट आहे माझ्यासाठी. माझ्याकडे शब्द नाहीत बोलायला.
मी गोरख करांडे, ते अपार्टमेंट इथं आठ कुटुंब असून पाण्याची फार टंचाई असते. पाण्यासाठी आम्ही फिरोजभाईंना वरच्यावर फोन करून कळवत असतो. फिरोजभाईचा टँकर पाण्याचा येतो. पाणी कमी कमी दीड वर्षापासून टँकर पाणी आम्हाला घालत असतो.
फोन केल्यास कधीही ते अवेलेबल असतात.
फोन केल्यास कधीही अवेलेबल असतात, अडीअडचणीला ते उभे असतात.
कुठल्याही अडअडचणीला पाणीच असे नाही.
अजून त्याबद्दल त्यांचे मन.
हां, ह्याबद्दल.
राणी नलवडे. दोन तीन दिवस आमच्याकडे पाणी नव्हतं लाईटमुळं. आम्ही बहिणींना फोन केला, बहिणी पटकन टँकर पाठवून दिला. त्याच्या आधी दोन तीन वर्ष बहिणीचा टँकर चालू आहे. तीनशे पासष्ट दिवस बहिणीचा टँकर उपलब्ध असतो.
टँकर.
तीनशे पासष्ट दिवस टँकर त्यांचा चालूच आहे. जिथं फोन करत तिथं पाणी पोच करतात. आणि आम्ही आज फोन केला, आम्हाला दोन तीन दिवस पाणी नाही. फाईव्ह स्टार हॉटेल समोर विलासपूर ग्रामपंचायती शेजारी. त्यांनी आम्ही त्यांना फोन केला तर त्यांनी लगेच आम्हाला पाण्याचा टँकर घरपोच केला आहे. त्याच्याबद्दल फिरोज भाईंसाठी आम्ही धन्यवाद आहे.
विलासपूर गोळीबार मैदान शिवेंद्रराजे भोसले मित्र समूहातर्फे व फिरोजभाई पठाण मित्र समूहातर्फे गेले सहा महिने वर्षभर हा गोळीबार विलासपूर भागात पाणी टँकर पुरवठा होत आहे. नुसतं म्हणजे असं एकाच दिवस टँकर पुरवठा करायचा आणि सहा महिने वाटतं असं सांगायचं म्हणजे असं नुसतं काम नाही आहे आमचं. शिवेंद्रराजे भोसले मित्र समूह जे बाबा सांगतात तेच करतात. बाबांचं असं नसतं की एक दिवस यायचं आणि आपलं तेवढ्यापुरती दाखवायचं आणि निघून जायचं. आज विलासपूर गोळीबार मैदानमध्ये एक नाही पाणी पुरवठा करताना लोकांची समस्या जाणून घेताना फिरोजभाई हे चोवीस तास एक ना लोकांच्यात मिसळून असतात. का तर आपलं सामाजिक बांधिलकी म्हणून आपण समाजाचं काहीतरी देणं लागतं म्हणून समाजात जे जे काय प्रश्न असतील, जे जे काय समस्या असतील ते आपण सोडवले पाहिजे. ह्याचं पहिलं म्हणजे पुण्याचं काम हे म्हणजे भाई म्हणतात की पाणी देणं हे पुण्याचं काम आहे. पुण्याचं काम करत असताना असं नाही की बाबा आज द्यायचं चार दिवसांनी परत गायब व्हायचं, असं काही नाही. गेले सहा महिने ते वर्षभर झालं फिरोजभाईंचा स्वतःच्या टँकरने जवळजवळ दिवसातून दहा टँकरच्या फेऱ्या होत्यात. हे पूर्ण सातारा शहरामध्ये पण बाकीच्या ठिकाणी जातात. आवर्जून लोक भाईंना फोन करतात की आम्हाला पाण्याचा टँकर पाठवा. आणि असं नाही की नुसतं पाणी नाही, प्रत्येक कार्यक्रमात सुखदुःखात प्रत्येक ठिकाणी हा टँकर पोचला जातो, घरोघरी पोचला जातो, अपार्टमेंट या ठिकाणी, पोलीस लाईन या ठिकाणी. आणि हे सगळं एक नाही पाण्याची समस्या असताना भाई नुसतं टँकर पाणी पुरवठा करून थांबले नाहीत, तर महाराष्ट्र प्राधिकरण, जीवन प्राधिकरण यांच्या या ठिकाणी अधिकाऱ्यांना बाबांच्या मार्फत सूचना देऊन तिथं मिटिंग लावून ह्यांना जे नक्की काय समस्या आहे, काय कशामुळे पाणी टंचाई होते, काय काय अडचण आहे, हे सगळं अधिकाऱ्यांच्या मार्फत जाणून त्यात उपाययोजना करून जे काय असेल ते त्याच्या उपाययोजना चालू आहेत. आणि दुसरी म्हणजे मोठी गोष्ट म्हणजे मा मान्य आमदार श्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले यांनी अख्ख्या विलासपूर गोळीबार मैदान, गोडोली, पिरवाडी या भागासाठी, शाहूनगर भागासाठी छत्तीस कोटीची पाईपलाईन योजना मंजूर केली आहे. ती झाल्यावर काय विषयच नाही, पण तोपर्यंत एक नाही जर मा आपल्या विलासपूर गोळीबार मा मैदान भागातील लोकांची जी समस्या आहे पाण्याची ती सुटली पाहिजे. हे त्यासाठी बाईंनी स्वतःचा टँकर खरेदी केला का तर आपल्या लोकांना पाण्यावाचून थांबता येऊ नये. दुसरा टँकर सांगितला भाड्यानं, भाड्यानं आमचा टँकर नाही आहे, ही पहिली गोष्ट. आमचा स्वतःचा टँकर आहे, फोन केला की दहा मिनटात टँकर पोहोचवतो. आणि काय काय लोकांचे असं असतं की बाबा चार दिवसातनं बाबा एक दिवस यायचं आणि गावभर बोबाटा करायचा, असं काय नाही आहे. आमचं काम जास्त आणि बोबाटा कमी, हेच आम्हाला एवढंच कळतं. आणि कचरा गाडी बाकीच्या म्हणजे सांगेल तेवढं कमी आहे, पण आम्ही ते जास्त सांगत नाही. आपलं एकच काम आहे, लोकांपर्यंत पोहोचणं, लोकांपर्यंत काम करणं आणि लोकांच्या समस्या सोडवणं, एवढंच आम्हाला बाबाराजेंनी शिकवलं आहे, फिरोजभाईंनी शिकवलं आहे. त्यांच्यामार्फत आम्ही सर्वजण, आमची अख्खी टीम, विलासपूर गोळीबार मैदानची अख्खी टीम, हे सगळं सर्व कॉलनीमध्ये, सर्व सोसायट्यांमध्ये, सर्व घराघरात आम्ही पोहोचतो आहे. त्यामुळं आम्हाला जिथून काय आमच्याकडे रजिस्टर मेंटेन आहे, कुठं किती एक टँकर जातो रोज, किती पाणी पुरवठा होतो, लोकं आम्हाला का कुठल्या समस्येत आहे का नाही बोलवतात, कुठली समस्या सोडवण्यासाठी येतात, सगळं सगळं आहे आम्हाला, पण आम्ही ते बोलत नाही का तर आपल्याला ते काम नाही. आणि फिरोजभाईंचं कार्य हे स्वतः लोकं म्हणतात हे देवदूत म्हणून आपलं काम करतात फिरोजभाई. अगदी तसं सर्वसामान्य लोक म्हणजे आता म्हणायला लागलेत की विलासपूरचा धंगेकर म्हणजे कोण, तर फिरोजभाई पठाण. नुसतं सहा महिन्यात येत नाहीत तर चोवीस तास एक ना उपलब्ध आहेत. फिरोजभाई बाहेर जरी असले किंवा इथं जरी असले तर फिरोजभाई प्रत्येक माणसाच्या अडअडचणीत एक नाही कायमस्वरूपी असतात, एवढंच सांगायचं आहे. आणि शिवेंद्राचे मित्रसमूह हा कायम आजपर्यंत काम करत होता, आत्ता करत आहे आणि इथून पुढेही एक नाही इलेक्शन असो नसो कायम काम करत राहील, एवढंच सांगतो.
शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या नेतृत्वात माननीय फिरोजभाई पठाण मित्रसमूह यांच्या वतीने पाण्याच्या काही ज्या अडचणी आहेत, ह्या अवकाळी पावसामुळे म्हणा किंवा प्राधिकरणाच्या प्रभाव प्रभावामुळे म्हणा, या भागात पाण्याच्या खूप टंचाई, विलासपूर, गोळीबार, इंदिरानगर, विलासपूर या भागामध्ये पाण्याच्या खूप अडचणी असल्यामुळे बाईंनी स्वतःचा टँकर हा विकत घेऊन जवळजवळ गेली एक ते दीड वर्ष झाले हा टँकर चालू आहे, मोफत पाणी वाटप चालू आहे. तरी सर्वांनी ह्या टँकर टँकरचा टँकरसाठी पाण्यासाठी संपर्क साधावा. विलासपूर गोळीबार मैदान तर्फे.
तुमचा.
Number nine six zero four double three nine triple five.